नमस्कार. महाराष्ट्रात आज पाऊस धुमाकूळ घालणार, तर या जिल्ह्यांना काढणार झोडपून, हवामान खात्याचा अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून सध्या विविध भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील कामे खोळंबली आहेत. याच दरम्यान आज बुधवारी देखील राज्यात जोरदार पाऊस होईल असा अंदाज I am डीने वर्तवला आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज दिनांक एकवीस कोकण, मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर वाढणार आहे. याच पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मागील आठवड्यापासून हवामानात अनेक मोठे बदल झाले असून सध्या दक्षिण बांगलादेश आणि परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र कायम आहे. आता ही प्रणाली वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मान्सूनचा आस राजस्थानच्या गंगानगरपासून दिल्ली, कानपूरपर्यंत कमी दाबाचे सक्रिय आहे. रायलसीमा आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती असून त्यापासून हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणात बदल झाला असून अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. I am डीच्या अंदाजानुसार आज कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि सातारा या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा आहे. उर्वरित राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, सातारा तसेच सांगली जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे.
त्याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यातही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव या जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडू शकतो. दुसरीकडे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.